आमच्या घरात जेंट्सची संख्या तशी जास्तच. घरात मी एकटी स्त्री, तर मिस्टर व दोन मुले असल्यामुळे तीन जेंट्स व मी एकटीच. पण मयुरेशचे, माझ्या मोठ्या मुलाचे लग्न झाल्यापासून मला प्राजक्ता मुलगी व मैत्रीण जास्त तर सून म्हणून कमी अशी ती आमच्या घरात आली. तिचे हसरे बोलके वागणे, व्यक्तिमत्व खूप छान आहे. तसेच प्रत्येक गोष्टीमधील तिचे ज्ञान पाहून आश्चर्य वाटते. कोणतीही गोष्ट न घाबरता पुढे होऊन करण्याची तिची सचोटी, सर्वांशी कसे वागावे, कसे बोलावे या गोष्टीचे ज्ञान, कोणत्याही क्षेत्रात तिचे पाऊल पुढेच आहे. एकदा एक गोष्ट सांगितली की ती त्यात आपले स्वतःचे आणखीन काही घालून ती गोष्ट अप्रतिमच करणार याची खात्री आहे मला. स्वयंपाक असो, रांगोळी, मेहंदी, मेकअप एवढंच काय ड्रेसचा सेन्स, ती नेहमी अपडेट असते या सगळ्यामध्ये, अगदी माझ्यासारखी. त्यामुळेच आमच्या दोघींचे खूप छान जमते. खूप साऱ्या गोष्टी आमच्या एकसारख्या आहेत. कोणतीही जबाबदारी तिच्यावर टाकली की ती उत्तमरित्या पार पाडते. वयाच्या मानाने तिच्यात मॅच्युरिटी चांगली आहे. प्राजक्ता, तुला आयुष्यात अजून बरेच काही शिकायचे आहे. तुझे पाय नेहमी जमिनीवर राहोत. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुला आनंद, यश मिळो या अगदी मनापासून शुभेच्छा. आता प्रत्येक सुखदुःखात साथ देणारे आपले हे सुंदर नाते असेच फुलू दे. आजचा तुझा वाढदिवस मागील वाढदिवसांपेक्षा खूप सुंदर होऊ दे. तुझ्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होवो. तुला तुझ्या जीवनात सर्वोत्तम गोष्टी मिळो. तुझा आजचा दिवस तुझ्यासारखाच स्पेशल होवो. तू सतत आनंदी राहा. दिवस आजचा आहे खास, तुला उदंड आयुष्य लाभो हाच माझ्या मनाचा ध्यास. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy birthday dear सुनबाई. गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड तिला सर्वाची सर्वाची ग. गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड तिला सर्वाची सर्वाची ग.